नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्यापैकी बहुतेक शेतकरी एकत्र येऊन शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी तर करून घेतात, परंतु त्यांना कंपनी कायद्याविषयी संपूर्ण माहिती नसते. परिणामस्वरूप कंपनी कायद्याअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनीबाबतचे ज्या पद्धतीने कामकाज झाले पाहिजे त्या पद्धतीने कामकाज होत नाही, त्या चुका होतात. काही गोष्टी ज्या कायद्याला धरून नाही आहेत अशा गोष्टी सुद्धा हातातून घडतात. परिणामस्वरूप भविष्यात त्यांना काही कायदेशीर कारवाईला सामोरे जावं लागू शकते आणि अशा गोष्टी होऊ नये यासाठी Afacere Solutions Private लिमिटेडने आपल्या सगळ्यांसाठी कंपनी कायद्याअंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनीबाबत काय नियम आहेत या सगळ्या गोष्टींची माहिती करून देण्यासाठी ही सिरीज सुरू केलेली आहे, ज्या अंतर्गत शेतकरी उत्पादक कंपनीने कंपनी कायद्याअंतर्गत कशा पद्धतीने कामकाज केले पाहिजे याविषयी आम्ही तुम्हाला माहिती देत आहोत. या सिरीजमधला हा तिसरा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर्स आणि त्यासोबतच्या हक्कांचं हस्तांतरण किंवा ट्रान्सफर हे कशा पद्धतीने होतं याबाबत माहिती घेणार आहोत. शेतकरी उत्पादक कंपनीचे जे काही सभासद होतात त्यांनी शेतकरी उत्पादक कंपनीमधील जे काही शेअर्स खरेदी केलेले आहेत ते शेअर्स आपल्या नावावरून इतर कोणाच्या नावावर जर ट्रान्सफर करायचे असतील तर त्याबाबत काय नियम आहेत, कशा पद्धतीने ही गोष्ट करता येते, त्यासाठी डॉक्युमेंट्स कुठे लागतात, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. त्यामुळे जर तुमची शेतकरी उत्पादक कंपनी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा, जेणेकरून या सर्व कायदेशीर बाबींची तुम्हाला माहिती होईल. तर मग चला सुरू करूयात. शेतकरी उत्पादक कंपनीची नोंदणी झाल्यानंतर आपण आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये इतर शेतकऱ्यांना सभासद म्हणून सामावून घेत असतो आणि या शेतकऱ्यांना सभासद करून घेतल्यानंतर काही शेतकरी आपल्याला अनुकूल असतात किंवा काही आपल्याला नकोसे असतात. बऱ्याच वेळा काय होतं की संचालक मंडळ शेअर होल्डर लिस्टमध्ये परस्पर काहीतरी बदल करतं आणि काही सभासदांची नावं उडवून टाकतं, नवीन सभासदांची नावं त्यामध्ये ॲड करतं. अशा पद्धतीने कामकाज सर्वसाधारणपणे चालू आहे. त्यांना या सगळ्या गोष्टींची योग्य पद्धतीने कायदेशीर पूर्तता कोणीच करत नाही असं एकंदरीत दिसतं. काही शेतकरी उत्पादक कंपन्या नक्कीच करत असतील, तो खूप स्वागतार्ह आणि चांगली गोष्ट आहे. इतर शेतकरी उत्पादक कंपन्यांनी सुद्धा ही प्रक्रिया राबवली पाहिजे. यात असं नाही की आपल्या मनाला आलं आपण कोणाला शेअर्स होल्डर म्हणून ठेवलं, कोणाला काढून टाकलं, असं होऊ शकत नाही. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण शेतकरी उत्पादक कंपनीमध्ये काही जणांना सभासद करून घेतो तर त्याबाबतची माहिती आपण रजिस्टर ऑफ कंपनीला देत असतो. त्यांच्याकडे आपण आतापर्यंत दिलेल्या सगळ्या प्रकारच्या शेअर होल्डर लिस्ट अवेलेबल आहेत. ते कोणीही MCA पोर्टलवर जाऊन अगदी 100 रुपयामध्ये डाउनलोड करू शकतं, त्यातली माहिती घेऊ शकतं.
आणि समजा तुम्ही परस्पर एखाद्या सभासदाला आपल्या शेअर होल्डर लिस्टमधून कमी केलं, त्याची त्याला माहीत नसताना, त्याची परवानगी न घेता, तर अशा वेळी तो संचालक मंडळाच्या विरोधामध्ये कार्यवाही करू शकतो. त्यामुळे आपल्या AOAमध्ये म्हणजे कंपनीच्या आर्टिकल ऑफ असोसिएशनमध्ये याबाबत काय नियम आहेत ते समजून घेऊन त्या पद्धतीने ही प्रक्रिया राबवली गेली पाहिजे. तर कंपनी कायद्यानुसार आणि आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या AOAनुसार सर्वसाधारण पद्धतीने ही प्रक्रिया काय आहे ते समजून घेऊया. शेतकरी उत्पादक कंपनीचे सभासद त्यांच्याजवळ असलेले म्हणजे आपल्याजवळ असलेले काही शेअर्स किंवा पूर्ण शेअर्स इतर कोणत्याही व्यक्तीच्या नावाने तो ट्रान्सफर करू शकतो. तसं करणं अलाउड आहे. पण हे केव्हा शक्य होतं? जर त्याला संचालक मंडळाची परवानगी असेल तर. समजा मी तुमच्या कंपनीमध्ये सभासद आहे आणि माझे शेअर्स मला इतर कोणाच्या नावाने ट्रान्सफर करायचे आहेत, तर मी संचालक मंडळाची परवानगी न घेता परस्पर कोणाच्याही नावाने शेअर्स ट्रान्सफर करू शकत नाही. त्यासाठी मला संचालक मंडळाकडे अर्ज करावा लागेल. या अर्जामध्ये मी माझे शेअर्स कोणाच्या नावावर ट्रान्सफर करत आहोत याबाबतची संपूर्ण माहिती त्यामध्ये देणं आवश्यक आहे. सोबत जो काही नवीन सभासद आहे त्याचे डॉक्युमेंटसुद्धा जोडायचे आहेत, जसं की आधार कार्ड, त्याचा सातबारा उतारा हे तिथे जोडणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने त्याचा हमीपत्र, त्याचा नॉमिनी अपॉइंटमेंट केलेल्याचे डॉक्युमेंट्स, या सगळ्या गोष्टी त्या अर्जासोबत दिले गेले पाहिजे. त्याच पद्धतीने मी ज्या व्यक्तीच्या नावाने शेअर ट्रान्सफर केलेले आहे त्या मोबदल्यामध्ये त्या व्यक्तीने मला जी काही रक्कम दिलेली आहे त्याबाबतचा दाखलासुद्धा मला तिथे जोडणं आवश्यक आहे. तसेच आपले जुने शेअर सर्टिफिकेटसुद्धा या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. आता हा अर्ज संचालक मंडळाकडे गेल्यानंतर त्यावर संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये जे काही अर्ज आलेले आहेत शेअर ट्रान्सफर संदर्भातले, त्या सगळ्या अर्जांची तपासणी केली जाईल. त्यांचे कागदपत्र पूर्ण आहेत का, त्या सगळ्या गोष्टींची तपासणी केल्यानंतरच अशा शेअर ट्रान्सफरला मंजुरी दिली जाईल, जर संचालक मंडळाला योग्य वाटत असेल तर. आणि संचालक मंडळाने अशा पद्धतीने या हस्तांतरणाला मंजुरी दिल्यानंतर जो काही जुना सभासद आहे त्याचं कंपनीमध्ये तो सभासद राहणार नाही व जो नवीन व्यक्ती आहे की ज्याच्या नावाने शेअर ट्रान्सफर झालेले आहे तो व्यक्ती त्या दिवसापासून कंपनीचा सभासद होईल. आता याची नोंद संचालक मंडळाने आपल्या शेअर रजिस्टरमध्ये किंवा जे काही आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये देखील नोंद करून घेणं हे आवश्यक आहे. लक्षात घ्या, पुन्हा एकदा सांगतो की संचालक मंडळाची परवानगी घेतल्याशिवाय शेअर ट्रान्सफर करणं हे वैध नाही, कायदेशीर नाही. संचालक मंडळाची परवानगी घेऊनच शेअर ट्रान्सफर झाले पाहिजे. आता ही झाली एक पद्धत ज्यामध्ये एक व्यक्ती आपल्या नावावर असलेले शेअर्स इतर कोणत्याही व्यक्तीच्या नावाने स्वतःहून ट्रान्सफर करतो. पण काही अशी परिस्थिती उद्भवते की ज्यामध्ये आपोआप म्हणजे काही न करता सुद्धा कायदेशीररित्या एका व्यक्तीच्या नावाचे शेअर्स दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर होतात. शेतकरी उत्पादक कंपनीचे सभासद करून घेताना प्रत्येक सभासद हा एक नॉमिनी फॉर्म भरून देत असतो. म्हणजे समजा त्या व्यक्तीला काही झालं, तो व्यक्ती मयत झाला, तर त्यानंतर ते शेअर्स कोणाच्या नावावर ट्रान्सफर झाले पाहिजे, हा एक नॉमिनी अपॉइंटमेंट केल्याचा एक फॉर्म तो भरून देत असतो. ज्यावेळेस तो व्यक्ती मयत होतो त्यावेळी आपोआप त्याचे शेअर्स त्याच्या नॉमिनीच्या, त्याच्या वारसाच्या नावावर ट्रान्सफर होतात. यामध्ये ही कायदेशीर पद्धतीने ही गोष्ट आपोआप होते, परंतु याबाबतची माहिती संचालक मंडळाला करणे आवश्यक आहे, जेणेकरून ते त्यांच्या रेकॉर्डवर, त्यांच्या रजिस्टरमध्ये वगैरे या सगळ्या ठिकाणी त्या गोष्टींची बदल करून घेतील. आणि समजा अशी परिस्थिती निर्माण झाली की तो त्याचा नॉमिनी जो आहे, जो वारस आहे, तो उत्पादक नाही आहे, म्हणजे तो शेतकरी नाही आहे, त्याच्याप्रमाणे कुठल्याही प्रकारची जमीन नाही आहे किंवा तो शेतकरी कुटुंबातला व्यक्ती नाही आहे, अशा वेळी अशा व्यक्तीच्या नावाने हे शेअर ट्रान्सफर होऊ शकत नाही. लक्षात घ्या, शेतकरी उत्पादक कंपनीचा सभासद हा उत्पादकच असला पाहिजे, ते तो प्रोड्युसर असला पाहिजे, तो शेती त्याच्या नावावर असली पाहिजे किंवा त्याच्या कुटुंबाकडे शेती असली पाहिजे, तो शेती करत असला पाहिजे, तरच त्याच्या नावावर हे शेअर्स ट्रान्सफर होऊ शकतील. त्यामुळे जर व्यक्ती मयत झाला आणि त्याचा नॉमिनी उत्पादक नसेल तर त्याच्या नावावर हे शेअर ट्रान्सफर होणार नाही, ते शेअर्स कंपनीमध्ये जमा होतील आणि त्याचा जो काही मोबदला असेल तो त्याच्या नॉमिनीला देण्यात येईल. लक्षात घ्या, शेअर ट्रान्सफर करायचे असेल तर ही संपूर्ण प्रक्रिया आपल्याकडे राबवली गेली पाहिजे. त्यासोबतचे आवश्यक ते कागदपत्र म्हणजे अर्ज, नवीन सभासदाचे डॉक्युमेंट्स, या सगळ्या गोष्टी संचालक मंडळाने आपल्या रेकॉर्डमध्ये सांभाळून ठेवल्या पाहिजे. जर भविष्यात काही ऑब्जेक्शन्स आले, कोणी तपासणी झाली तर यावेळेस हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला द्यावे लागू शकतात. त्यामुळे यापुढे शेअर होल्डर लिस्टमध्ये कुठलेही बदल करताना ही संपूर्ण प्रक्रिया आपण राबवली पाहिजे आणि मगच शेअर होल्डर लिस्टमध्ये सभासदांचे नाव कमी करणं किंवा नवीन सभासदांचे नाव वाढवणं या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. जर तुम्हाला शेतकरी उत्पादक कंपनी नोंदणी करायची असेल किंवा त्या बाबतीत कुठल्याही गोष्टी कंप्लायन्सेस करायचे असतील, नवीन प्रकल्प राबवायचे असेल, यासाठी स्क्रीनवर दिलेल्या WhatsApp नंबरवर तुम्ही आमच्याशी संपर्क करा. आमचे प्रतिनिधी तुम्हाला त्याबाबत आवश्यक ती सर्व माहिती उपलब्ध करून देतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या सगळ्या प्रक्रियेविषयी माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग-व्यवसाय संदर्भात व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.